नमस्कार, मी ऐश्वर्या पवार. चांगभलं न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. ताज्या बातम्यांसाठी चांगभलं न्यूजला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला क्लिक करा. नमस्कार, मी ऐश्वर्या पवार. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
मेंढ्या चोऱ्याप्रकरणी हुपरी पोलिसांचे कार्य कौतुकास्पद, जिल्हाध्यक्ष प्राध्यापक सेवक व शिवसेनेचे पक्षप्रतोद तसेच ऑल इंडिया धनगर समाज महासंघाचे तालुका कार्याध्यक्ष श्री बाळासाहेब मुदाळे, श्री रामचंद्र मुधाळे, पैलवान अवधूत माने, तालुका अध्यक्ष पैलवान तानाजी बंडगर, युवा नेते गोपी शेटे, यळगुडचे ग्रामपंचायत सदस्य महाळू पुजारी, पैलवान प्रदीप अनुसे, चंगू पाटील, पैलवान अभिजित माने, पैलवान प्रशांत खोत उपस्थित होते. चांगभलं न्यूजसाठी हुपरी येथून आमचे प्रतिनिधी अजय हराळे.
नमस्कार, मी नेहा राठोड. ताज्या बातम्यांसाठी चांगभला न्यूजला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला क्लिक करा.